आयकर विभागाच्या नोटिसीमुळे राजकारण तापलेलं आहे. संजय राऊतांनी एक मोठा दावा केलेला आहे. व्हिडिओमधील व्यक्ती संजय शिरसाट असून सिगारेट ओढतायत, त्यांच्याजवळ पैशांची बॅग आहे असा दावा संजय राऊतांनी केलेला आहे. संजय राऊतांनी व्हायरल केलेल्या व्हिडिओवर संजय शिरसाट यांनी स्पष्टीकरण दिले. व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या बॅगेमध्ये पैसे नाही, माझे कपडे होते असं शिरसाट म्हणाले. व्हिडिओ कोणी काढला याबद्दल आक्षेप नाही, मात्र संजय राऊत यांनी त्यांच्या मनातील मळमळ बाहेर काढली असं शिरसाट म्हणाले. तर पैशांची बॅग कुणाला दिसत नसेल तर इतर बॅगांचे आणि मंत्र्यांचे व्हिडिओही द्यायला तयार असल्याचा गौप्यस्फोट संजय राऊतांनी केलेला आहे. संजय शिरसाट यांच्या व्हिडिओवरनं ठाकरे सेनेचे आमदार आदित्य ठाकरेंवर ठाकरेंनी शिंदेंवर निशाणा साधलेला. पन्नास खोके एकदम ओके यातला एक खोका आज दिसला.
इथे महात्मा गांधी छापलेले बनियन होते, बाकी काही नव्हतं त्याच्यात.
संजय शिरसाटांवर कारवाई होणार का असा सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केलेला आहे.
पण स्पष्टपणे जे दिसत आहे ते स्वतः आता कॅबिनेट मंत्री आहे, त्यांच्यावर आरोप झालेत, हॉटेल घेण्याचा प्रयत्न, जमीन ढापण्याचा.
आमदार संजय शिरसाट यांच्या व्हिडिओनंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ट्विट करत टीका केलेली आहे. संजय शिरसाट खरं बोलत असतील तर त्यांनी माध्यमांना घरी नेऊन सत्य परिस्थिती दाखवावी असं आव्हान दमानिया यांनी दिलेलं आहे.
काही आश्चर्य वाटलं नाही मला. म्हणजे मी मागच्या अनेक दिवसापासून हेच बोलत आहे की कोट्यवधी रुपयांची प्रॉपर्टी विकत घेण्यासाठी हे पैसे आले कुठून?
नोटांची बॅग असल्याचा दावा करणारा संजय शिरसाट यांचा व्हिडिओ समोर आल्यानंतर इम्तियाज जलील यांनी त्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. सरकार आपल्या मंत्र्यांच्या माध्यमातून संदेश देतात, आम्ही पण खातो तुम्ही पण खा अशी टीका यावेळेस त्यांनी सरकारवर केली आहे.
माझा आज ते व्हिडिओ दिसलं की ते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.